लोणंद येथे गणेश मंदिरानजीक पतंगाच्या मांजामध्ये एक कावळा बराच वेळ अडकला होता. सामाजिक कार्यकर्ते श्री श्यामसुंदर डोईफोडे यांनी ही गोष्ट श्री किशोर पवार व RPI कार्याध्यक्ष श्री दादासाहेब रणदिवे यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर श्री दादासाहेब रणदिवे यांनी त्या कावळ्याचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न मोठ्या शर्तीने केला व एका असहाय्य पक्षाला जीवनदान दिले. विशेष म्हणजे या पितृ पंधरवड्यात या पक्षाला अतिशय महत्त्व असते आणि याच पंधरवड्यात या पक्षाला जीवदान दिल्याने एक मोठे मानसिक समाधान लाभले. त्यावेळी श्री दादासाहेब रणदिवे म्हणाले की खरं तर या मांजा विक्रीवर बंदी असताना सुद्धा शहरांमध्ये विक्री होते. अनेक पक्षी त्या मांजामुळे आपला जीव गमावतात. यापुढे लोणंद शहरांमध्ये मांजा विक्री झाल्यास मोठे आंदोलन उभा करण्याचा निर्धार RPI कार्याध्यक्ष श्री दादासाहेब रणदिवे यांनी केला. त्यांना श्री किशोर जाडकर व किशोर पवार यांनी या कार्यास मदत केली. प्रतिनिधी पांडुरंग कुंभार, लोणंद, सातारा.